पाहुयात पुढची बातमी. नीट पेपर फुटी प्रकरणाचे धागेदोरे हे महाराष्ट्रापर्यंत पोहोचलेत, कारण काल या प्रकरणी लातूरमधून दोन संशयित शिक्षकांना एटीएसनं ताब्यात घेतलं होतं. त्यांना चौकशीनंतर सोडूनही देण्यात आलं. संजय जाधव आणि जलील पठाण अशी दोन संशयितांची नावं आहेत. यापैकी संजय जाधव फरार झालाय, तर जलील पठाणला पोलिसांनी पुन्हा एकदा ताब्यात घेतलंय. या दोन्ही शिक्षकांवरती लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. सध्या पोलीस संजय जाधवचा शोध घेत आहेत. या सर्व प्रकरणात आणखी काही धागेदोरे हाती लागतायत का याची चाचपणी पोलीस करतायत. या सर्वाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे यांनी, आपण तो पाहूयात.
नीट परीक्षेच्या पेपरफुटी प्रकरणामध्ये नांदेडच्या एटीएस विभागानं काल लातूरच्या दोन शिक्षकांना ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्या शिक्षकांना त्यांची काल कसून चौकशी करण्यात आली होती आणि चौकशी करून त्यांना सोडून सुद्धा देण्यात आलं होतं. मात्र पुन्हा आता नांदेडच्या एटीएस विभागानं आणि लातूरच्या पोलीस विभागानं या दोन्ही शिक्षकांना पुन्हा चौकशी त्यांची करण्यात आली. नांदेडचे उच्चस्तरीय जे अधिकारी आहेत एटीएसचे आणि लातूरचे उच्चस्तरीय जे अधिकारी आहेत पोलीसचे, हे दोघांनीही या दोन्ही शिक्षकांची चौकशी करून त्यांच्या शिवाजीनगर पोलीस स्थानकामध्ये त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. संजय जाधव हा जो शिक्षक आहे तो सोलापूरमध्ये शिकवणी शिकवतो एका प्राथमिक शाळेमध्ये, तर जलील पठाण जो आहे तो कातपूरमध्ये मुख्याध्यापक म्हणून प्राथमिक शाळेमध्ये मुख्याध्यापक आहे. तर त्या अनुषंगानं शिक्षण विभागानं सुद्धा या सर्व संदर्भामध्ये जी कारवाई आहे ती कारवाई आता सुरू केलेली आहे. जलील पठाण याचं जे सर्व दप्तर जे आहे ते आता शिक्षण विभागाकडून जप्त करण्यात आलेलं आहे. एकूण जर पाहिलं आता या एटीएसनं जो जो तपास आहे तो तपास आता लातूर पोलिसांकडे हस्तांतरित केल्याच्या नंतर लातूर पोलीस याच्यामध्ये आणखीन काही धागेदोरे निघतायत का याची चाचपणी सध्या करत आहे. एकूण जर पाहिलं तर या प्रकरणामध्ये आता आणखीन काही नवे चेहरे येण्याची शक्यता आहे. Sunil Kamble, N D T V Marathi, Latur.